नांदगाव तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान तातडीने पंचनामे करण्याचे आव्हान सुहास कांदे शहरासह अवकाळी पाऊस आणि शेत पिकांचे मोठे नुकसान झाले आहे सदर परिस्थितीची माहिती मिळताच तहसीलदारांशी संपर्क साधून तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना आमदार सुहासांना कांदे यांनी केल्या शहर परिसरात ग्रामीण भागात बुधवारी सलग तिसऱ्या दिवशी सायंकाळी पावसाने शेतमालाचे मोठे नुकसान केले यामध्ये रब्बी पिकातील मक्का डाळीम शेवगा पिकांचे मोठे नुकसान झाले आहे या परिस्थितीची माहिती घेऊन आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्यानंतर आज या गावी तहसीलदार सुनील सौंदाने कृषी अधिकारी श्री घाडे आमदार सुहास कांदे यांचे प्रतिनिधी युवासेना प्रमुख सागर हिरे प्रकाश शिंदे यांनी प्रत्यक्ष शेतावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली अमोदेतील शेतकरी विठ्ठल पुंडलिक पगार संजय पगार बाबाजी पगार गणेश पगार यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन मक्का डाळीम शेवगा पिकांची प्रतिनिधिक स्वरूपात पाहणी करून सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत येथील सरपंच वैशाली पगार सदस्य विठ्ठल पगार उपसरपंच भूषण पगार कृष्णा पगार रामकृष्ण पगार समाधान पगार वाल्मिक पगार तलाटी तुषार येवले कृषी सहायक राहुल जैन आदिम शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यामुळे आमदार कांदे हे मुंबईला असून मनमाड नांदगाव शहरासह मतदारसंघात जोरदार पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या त्यांनी सूचना तहसीलदारांना दिल्या तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सहसंबंधित मंत्री आणि अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना आलेल्या संकटाची माहिती देऊन मदत देण्याची मागणी केली आहे तालुक्यामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेले आहेत त्यांचे नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे असे आपल्या तालुक्याचे आदरणीय नामदार साहेब सुहास साहेब आमदार या स सरांनी मला महोदयांनी सूचना दिल्या आदेश दिले की तात्काळ तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून शासनाचा आवाज साजरा करावा जेणेकरून त्यांची नुकसान भरपाई त्यांना देता येईल त्यांच्या आदेशावरून आज रोजी मी कृषी अधिकारी गाडेसाहेब आमचे अधिकारी कृषी सहाय्यक तलाठी यांना आणि साहेबांचे कार्यकर्ते सोबत घेऊन प्रत्यक्ष जागे येऊन आज पाहणी केलेली पिकांची आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे तर आपण निश्चितच चा शासनाच्या निकषाप्रमाणे जी काही नुकसान भरपाई असेल ती देण्याचा प्रयत्न करूया आता ज्या ठिकाणी विजिट दिली हे आमोदे गाव आहे या ठिकाणी मला सुरुवातीला मका या पिकाचं नुकसान दिसून आलेलं आहे त्यानंतर शेवगा पिकाचं नुकसान आहे काही थी। ठिकाणी मला डाळींब पण दिसलेले आहेत तर ज्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी बांधावर जाऊन आमचा कृषी सहाय्यकाने तलाठी विजिट देतील आणि ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं आहे जेवढं क्षेत्र नुकसान झालेलं आहे त्या सर्व क्षेत्राचं आणि त्यानुसार त्यांना नुकसान भरपाई शासनाच्या निकषाप्रमाणे अदा करण्यात येईल कांदा पिकाच्या